नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही मालिका स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. टी आर पीच्या शर्यतीत सुद्धा ही मालिका अगदी अव्वल स्थानी आहे. सध्या या मालिकेत नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. यासाठी या मालिकेचे कलाकार किती मेहनत घेतात या संदर्भात आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर या मालिकेतील सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरीने शूटिंग संदर्भातील काही फोटोज तिच्या सोशल मीडियावर शेअर केले. या फोटोजवरनं ती प्रचंड थकलेली दिसते. तर एकंदरीत शूटिंगसाठी किती वेळ द्यावा लागतो या संदर्भातील फोटो शेअर करताना शूटिंग सेटवरील पहिला फोटो जुई गडकरीने रात्री दहा वाजून तेरा मिनिटांनी शेअर केला. यासोबतच दुसरा फोटो बारा वाजून पाच मिनिटांनी शेअर केला. तर तिसरा फोटो तिने रात्री दोन वाजून अठरा मिनिटांनी शेअर केला आणि त्याच्यावरती पॅकअप असं लिहिलं होतं. त्यानंतर जुईने गाडीत बसतानाचा एक व्हिडिओ शेअर केला होता. तो व्हिडिओ तीन वाजून पस्तीस मिनिटाचा होता. त्यानंतर जुई ही पहाटे तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी तिच्या घरी पोचली. या संदर्भातील लिफ्टमधला व्हिडिओ तिने शेअर करत बाय बाय असं लिहिलं. म्हणजे जुईने एकंदरीत पहाटे चार वाजेपर्यंत ठरलं तर मग या मालिकेचं शूटिंग केलं. यानंतर तिने खूप थकवा आल्याचा एक व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर शेअर केला आहे. तर मित्रांनो, मालिकेचे कलाकार आपल्या मनोरंजनासाठी किती मेहनत घेतात त्याचंच उदाहरण म्हणून जुईने हे फोटोज आणि व्हिडिओ शेअर केले आहेत. सध्या मालिका या आठवड्याच्या सातही दिवस दाखवण्यात येतात, त्यामुळे कलाकारांना अविरत काम करावं लागतं, त्यामुळेच कलाकार आजारी पडतात. सध्या ठरलं तर मग याच मालिकेतील अर्जुन हे पात्र साकारणारा अभिनेता अमित भानुशाली सुद्धा आजारी आहे. त्याला सुद्धा प्रचंड ताप असून सुद्धा तो ठरलं तर मग या मालिकेचं शूटिंग करतोय. यामध्येच काही दिवसापूर्वी अभिनेत्री जुई गडकरीला सुद्धा कावीळ झाली होती, त्यामुळे तिने ठरलं तर मग या मालिकेतनं काही काळ ब्रेक घेतला होता. तर ठरलं तर मग या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.